नमस्कार मंडळी, नवरात्री हा उत्सव फक्त पूजा आणि व्रतापुरता मर्यादित नसून तो आपल्या जीवनातील नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय दर्शवतो. या दिवसांत आपण माता दुर्गेच्या नऊ रूपांची भक्तिभावाने पूजा करतो, पण जर आपण वास्तुशास्त्राचे नियमही पाळले तर घरात अधिक सकारात्मक ऊर्जा, सुख, समृद्धी आणि शांतता प्राप्त होते. आज आपण पाहणार आहोत नवरात्री पूजेसाठी महत्त्वाच्या वास्तु टिप्स. पहिली टीप, घराची स्वच्छता. नवरात्र सुरू होण्यापूर्वी घर स्वच्छ करणे अत्यंत आवश्यक आहे. जुने कपडे, तुटक्या वस्तू, वापरात नसलेली पुस्तके घरातून बाहेर काढा. स्वच्छता केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शुभ ऊर्जेचा प्रवाह वाढतो. दुसरी टीप, देवीची मूर्ती योग्य ठिकाणी ठेवा. देवीची मूर्ती किंवा कलश नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. ही दिशा सर्व धार्मिक कार्यांसाठी शुभ मानली जाते. ईशान कोणे सर्व देवानाम निवासः, ईशान्य दिशा देवतांचा वास मानली जाते. तिसरी टीप, मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचा तोरण बांधा. हे संपन्नता, वाढ आणि देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. चौथी टीप, मुख्य दरवाजावर लाल रंगाने स्वस्तिक काढा. हे नकारात्मक शक्तींना दूर करते आणि शुभ ऊर्जेला आमंत्रण देते. पाचवी टीप, ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप ठेवा. तुळस ही शांती, समृद्धी व सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सहावी टीप, देवी पूजेत तुपाचे दिवे लावा. हे वाईट शक्ती दूर करून शुद्धता वाढवतात. सातवी टीप, नवरात्रीत अखंड दिवा लावल्याने घरात देवीचे सतत अस्तित्व जाणवते. वास्तूनुसार अखंड ज्योत ही चिरंतन आत्म्याचे प्रतीक आहे. आठवी टीप, कलशात पाणी, नारळ, आंब्याची पाने ठेवून पूजास्थळी ठेवा. कलश हा समृद्धीचा वास मानला जातो. नववी टीप, देवीची पूजा करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. या दिशेने प्रार्थना केल्याने आत्मविश्वास, शौर्य आणि यश वाढते. दहावी टीप, पूजास्थळी हिरवा, गुलाबी, लाल किंवा पिवळा रंग ठेवावा. हे रंग समृद्धी, आनंद आणि सकारात्मकता वाढवतात. अकरावी टीप, पूजेदरम्यान शंख वाजवल्याने वातावरण शुद्ध होते. शास्त्रानुसार शंखाचा नाद सूक्ष्मजीवांचा नाश करतो. बारावी टीप, गुग्गुळ, गाईचे शेण व चंदन धूप लावल्याने वातावरण प्रसन्न होते. तेरावी टीप, घरात गोमूत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकता वाढते. चौदावी टीप, नवरात्रीत देवी भागवत वाचल्याने ग्रहदोष शांती होऊन जीवनात स्थैर्य येते. पंधरावी टीप, लोखंड किंवा प्लास्टिक टाळा. पूजा नेहमी पितळ, तांबे किंवा मातीच्या वस्तूंनी करा.
जसे की मातीचा दिवा, तांब्याचा कलश, पितळेची घंटा. सोळावी टीप, दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. हे मन शुद्ध करते आणि घर सकारात्मकतेने भरते. मंडळी, नवरात्रीमध्ये ह्या गोष्टी पाळल्यास आपल्या घरातील आणि मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता, शांती आणि समृद्धी आणण्याचा मार्ग आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.